जोपासलंय. तर जी तीनशे सत्तरनी एक काय म्हणतात त्याला चेक अँड मेट केलं, तर लक्षात घ्या, तुमचेच प्रतिनिधी निवडून दिलेले ज्यांनी एकोणीसशे छप्पन आणि दोन हजार तेरा आमच्या इकडं आता बांधून घेतलं म्हणते त्याला. लक्षात आलं का? लक्षात आलं का? आमच्या भागात तोंडी ज्यावेळेस आपलं ठरतं, कुठलाही व्यवहार असेल काय असेल, तर त्याची सरपावती असेल, कुठलाही तुमचा तोंडी व्यवहार ज्यावेळेस कायदेशीर सरपावती म्हणा, स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्री, जे काय थोडीफार कारवाई म्हणू, तर त्याला आमच्या इकडे बांधून घेतलं म्हणतात. तुम्ही म्हणताल मग हे काय ज्वारीचं पीक आहे का की बाबा काढणीनंतर कडबा बांधला? तुम्हाला सांगितलं ना मगाच की बाबा जसं रेडी रेकनर हा अपभ्रंश आहे नुकसान भरपाईमध्ये, तसं चौपट हा अपभ्रंश आहे आणि पाचपट हा देखील अपभ्रंश आहे. तर महत्वाचं काय आहे, महत्वाचं काय आहे, लिथियमचे साठे होते ते काय आता दोन हजार चौदा नंतर तिथं आलेले नव्हते. लक्षात आलं का? गोष्ट जे काय स्वायत्त तीनशे सत्तर मुळे जम्मू आणि काश्मीर प्रदेशाला मिळत होतं त्या आशयाने, तर केंद्रात राज्यात सरकार कोणतेही असो, लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल की बाबा आता जसं एकोणीसशे छप्पनचा जमीन अधिग्रहणाचा कायदा असेल किंवा त्याच्यात दोन हजार तेराचा आणखीन भर पडलेली असेल, लक्षात आलं का? तर जे काही त्याचे कलम आहेत ते पाहून घ्या तुम्ही, लक्षात आलं का? कारण का मी आणखीन एवढा मोठा झालेला नाही की कायदे पंडितासारखं बोलायला, लक्षात आलं का? बेस त्याचा वळखा. तुम्ही म्हटलं ना मी जसं तीनशे सत्तरनी काश्मीरला बांधून घेतलं आपण, लक्षात आलं का? तीनशे सत्तर आठवून. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेवढं आपण गेल्या पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त काळात काश्मीरला दिलं असेल तर त्याची एक म्हणतात ना परतफेड त्या लिथियमच्या साठ्यातून आपल्या देशाची होणार आहे. निश्चितच म्हणतात ना कधी ना कधी प्रत्येकाची वेळ येत असते. <clears throat> तर लिथियमद्वारे काश्मीरच्या साठ्यांनी देशाच्या काय म्हणतात त्याला खजिन्याला हातभारच लावलेला आहे. आणि राहिली हे सेन्सेक्स किंवा ह्याच्यावरती जास्त जात जाऊ नका. जे कोणी गुंतवणूकदार वगैरे असतील तर ते बघतील. महत्त्वाचं काय आहे की आपण आनंदी आहोत का आणि शाश्वत विकास आपल्यापर्यंत पोचलाय का, हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणणार राव डॉक्टर साहेब चांगलं बोलता राव तुम्ही, चांगला आत्मविश्वास येतो, पण संध्याकाळी बिछाण्यात गेलं आणि बायका लेकराकडे बघितलं की दुसऱ्या अंगावर होऊन रडत बसतो. लक्षात आलं का? तर तसं असेल तर याचा अर्थ आणखीन तुम्ही नाही का कायद्याचा आधार तुम्हाला कळालेला नाही. मगापासून मी ते सांगायचा प्रयत्न करतोय. ज्या दिवशी नोटबंदी झाली तर तत्काळ लागू झाली, लक्षात आलं का? तर ते जी काही चलनं आहेत तर ती बाजारातून गायब झाली. तर आज तुमची जी काही गटबंदी आहे राजपत्राद्वारे ती लागू झालेली आहे आणि ते गट बाजारातून गायब झालेले आहेत. म्हणजे आता त्या बारा जिल्ह्यातल्या त्या गटांमध्ये कसलेही व्यवहार होत नाहीत. काय काका कुलकर्णी भाऊ, वाट बघतोय बरं का मी तिघा जणांची. एक तुम्ही ते सांगोल्यातले समजा जे कोणी असतील त्यांनी कोणी कमेंट करावी की त्यांनी सांगावं की दुय्यम निबंधक कार्यालयात गेलतो आम्ही आणि त्यांनी म्हटले की बाबा अजून त्या गटांमध्ये खरेदी विक्री चालू आहे. दुसरं हे कोण पतंगराव, तुमचं एक मूल्यांकनाची वाट बघतोय. आणि तिसरं आपले काय अजून बरेच गोष्टीत वेळोवेळी तुम्ही लिहिलेलं असतं. एक जण विचारत होतं नाही का दोन महिन्यापूर्वी वगैरे खरेदी विक्री, लक्षात आलं का? तर जर का.